केंद्र सरकारने स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत घेतलेल्या स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेत पिंपरी चिंचवड शहराचा राज्यात पहिला तर देशात सातवा क्रमांक आलाय. स्वच्छ भारत मिशन शहरी अंतर्गत केंद्रीय गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालयामार्फत दरवर्षी ही स्पर्धा घेतली जाते. यात देशातील 4589 शहरांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे पुरस्कार वितरण केंद्रीय नगर विकास मंत्री मनोहरलाल खट्टर, राज्यमंत्री तोखन साहू यांच्या हस्ते महापालिका आयुक्त शेखर सिंह, मुख्य अभियंता संजय कुलकर्णी यांना वितरित करण्यात आले.